badlapur एमआयडीसीत मोठ्या प्रमाणात अतिक्रमणं झाली असून कंपनी मालकांनीच ग्रीन बेल्टची जागा लाटल्याचा आरोप भाजपचे माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांनी केलाय. badlapur एमआयडीसी क्षेत्रातील कंपन्यांकडून होणारं प्रदूषण बदलापूरकरांसाठी कायमच डोकेदुखीचा विषय राहिलाय. अशातच आता इथल्या अनेक कंपन्यांनी ग्रीन बेल्टमधील जागा हडप करत त्या ठिकाणी अतिक्रमण केल्याचा आरोप भाजपचे माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांनी केलाय. एमआयडीसीतील प्रदूषणाची झळ लोकवस्तीपर्यंत पोहोचू नये यासाठी 2022च्या डीपी प्लॅननुसार जवळपास 50 ते 60 एकर जागेत ग्रीन बेल्ट दाखवण्यात आलाय. त्यानुसार प्रदूषण रोखण्यासाठी या ग्रीन बेल्टमध्ये झाडं लावणं अपेक्षित आहे. मात्र प्रत्यक्षात कंपनी मालकांनी बहुतांश ग्रीन बेल्टची जागा लाटली असून त्या ठिकाणी अधिकृतपणे आपल्या कंपन्यांचा विस्तार केलाय. या संपूर्ण प्रकरणात अधिकारी आणि कंपनी मालकांचं साटलोटं असून याची तत्काळ चौकशी करण्यात यावी, तसंच ग्रीन बेल्टवरील अतिक्रमण हटवून दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी, अशी मागणीही संभाजी शिंदे यांनी केली आहे.
वास्तविक एमआयडीसीचा डीपी तयार करताना त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ग्रीन बेल्ट त्या ठिकाणी सोडलेले असतात. आता या ठिकाणी सुद्धा हे ग्रीन बेल्ट दाखवलेले आहेत आणि या ग्रीन बेल्टमध्ये झाडं लावून त्या ठिकाणी झाडांद्वारे ऑक्सिजनची निर्मिती करण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातं. badlapur नगरपालिका क्षेत्रामध्ये असणाऱ्या औद्योगिक पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रासायनिक कंपन्या आहेत. ह्या रासायनिक कंपन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये धूर सोडला जातो, पण हा ग्रीन बेल्ट सगळा अतिक्रमित असल्यामुळे किंवा या ग्रीन बेल्टमध्ये एमआयडीसीने कुठल्याही प्रकारच्या सुधारणा न केल्यामुळे आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण वाढलेलं आहे आणि याला सर्वस्वी एमआयडीसी जबाबदार आहे. एमआयडीसी क्षेत्रामध्ये जवळजवळ 50 ते 60 एकरच्या आसपास जागा ही ग्रीन बेल्ट आहे आणि ती मुख्य रस्त्यांना लागून आहे. अनेक ठिकाणी अतिक्रमणं झालेली आहेत. ही अतिक्रमणं तातडीने एमआयडीसीने काढण्याची आवश्यकता आहे. आज 40-50 वर्षापासून त्या ठिकाणी एमआयडीसी आहे. हा प्लॅन 2022चा आहे. 2022 साली या ठिकाणी ह्या ग्रीन बेल्ट होत आहेत त्या ठिकाणी, पण हे ग्रीन बेल्ट एमआयडीसीकडनं डेव्हलप केले जात नाहीत. या सगळ्या बाबींची चौकशी होण्याची गरज आहे. जे अतिक्रमित प्लॉट असतील त्यावरचं अतिक्रमण काढून टाकलं पाहिजे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.